आदर्श आचारसंहिता व कायदा सुव्यवस्था अंमलबजावणीकरिता माननीय जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक यांनी कामकाज पाहणी केली व कामकाजाचा आढावा घेतला. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांच्या अनुषंगाने मूर्तिजापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी होऊ घातली असून, दरम्यान कायदा व सुव्यवस्था राखणे आणि आचारसंहितेची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी तसेच निवडणूक प्रक्रिया शांततेत व भयमुक्त वातावरणात पार पाडण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी श्रीमती वर्षा मीना आणि माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांचा आज रोजी मतदान पूर्व कालावधीमध्ये संवेदनशील भागांचा एकत्रित दौरा करून उपाययोजना व निवडणूक कामकाजासंबंधी पाहणी संबंधी आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. माननीय जिल्हाधिकारी मॅडम व पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांचे आगमन होताच त्यांचे स्वीप अंतर्गत मतदान जनजागृती अभियान मोहीम मोठ्या प्रमाणात मूर्तिजापूर शहरामध्ये राबवण्यात येत असून यामध्ये शंभर टक्के मतदान व्हावे याकरिता.